पावसाळा म्हटलं की आठवतात तळणीचे पदार्थ. बाहेर रिमझिम पाऊस पडतो आणि प्रत्येक घरातून तळणीचा सुवास गावभर पसरतो आणि खास करून केले जातात ते म्हणजे कापण्या आणि धपाटे. आता धपाटे थापून सुद्धा करतात आणि तळून सुद्धा करतात. हो, तर महिनाभर टिकणारे मस्त असे खुसखुशीत तिखट पुऱ्या, काही जण याला तळणीचे धपाटे असेही म्हणतात आणि हा पदार्थ महिनाभर टिकतो, त्यामुळे तुम्ही सहलीसाठी जाताना पण घेऊ शकता. असेच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, मी Suchita, Suchita's kitchen and lifestyle या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मी मनपूर्वक स्वागत करते. तर आज आपण मस्त असे खुसखुशीत तिखट पुऱ्या करणार आहोत. हा पदार्थ खास करून पावसाळी दिवसात करतात. खूप सोप्या पद्धतीत रेसिपी दिली आहे आणि एवढ्या प्रमाणात या आकाराच्या पंचवीस ते तीस पुऱ्या तयार होतात. चला तर मग लगेच रेसिपी सुरू करूयात. साहित्य समजलं, चला तर मग लगेच रेसिपी करूयात. पहिल्यांदा याचं वाटण करूयात. मिक्सरच्या भांड्यात दहा ते बारा लसूण पाकळ्या, चार ते पाच मिरची आणि आता हे पाणी न घालता वाटून घेऊ. आता वाटण झाले, आता पीठ मळून घेऊयात. दीड वाटी गव्हाचे पीठ, ज्वारीचे पीठ अर्धी वाटी, बेसन पाव वाटी, एक चमचा लसूण मिरचीचे वाटण, अर्धा चम्मच जिरे पूड, ओवा पाव चमचा, मीठ अर्धा चमचा, हळद पाव चमचा, पांढरे तीळ दोन चम्मच आणि बारीक चिरलेली कोथिंबीर अर्धी वाटी. आता हे सर्व हाताने मिक्स करूया. मिक्स करून झाले की मग फोडणी पात्रामध्ये तीन मोठे चमचे तेल घेऊ. तेल आता कडकडीत गरम करायचे आणि ते तेल पिठात घालायचे. मग पीठ बघा असे चम्मचने हलवून घ्यायचे. थोडं थंड झालं की मग हाताने मिक्स करायचे आणि त्यामध्ये थोडे थोडे पाणी घेत पीठ मळून घ्यावे.
फक्त हे पीठ मळताना खूप पातळ करायचं नाही आणि खूप घट्टही मळायचं नाही. तर हे बघा, याला मी आता मळून घेतलंय. छान असं पीठ भिजलेलं आहे. याला आता थोडंसं तेल लावून घेऊया. तेल लावून घेतलं. आता याच्यावर झाकून दहा मिनिट भिजत ठेवू. यापेक्षा जास्त भिजून देऊ नका, कारण आपण यामध्ये ज्वारीचं पीठ आणि बेसन घातलेलं आहे. जास्त वेळ ठेवलं तर त्याला पाणी सुटू शकतं, त्यामुळे दहा मिनिट फक्त भिजत ठेवायचे. तर बघा, एक दहा मिनिट भिजून दिले. आता आपण लगेच पुऱ्या बनवायला घेऊया. बघा, असा एक गोळा घ्यायचा. गोळा हा गव्हाच्या पिठात बुडवून घ्यायचा. पीठ चिटकू नये म्हणून थोडंसंच पीठ लावायचे, जास्त लावू नका, नाहीतर पीठ तेलात पसरते. आता लाटून घेऊ. तर आपण खुसखुशीत पुऱ्या करतोय, त्यामुळे चपाती एवढं जाड ठेवायचे. तर बघा, आपण याला लाटून घेतले. मी एकदाच पीठ लावून हे लाटून घेतले आणि मग बघा अशी वाटी घेतले. तुम्हाला जशी साईज हवी असेल तशी वाटी घ्या आणि अशा पुऱ्या पाडायच्या. तर हे बघा, पुऱ्या करून झालेल्या आहेत. या पुऱ्या काढून घेऊ. आणखी एक गोळा घेऊन पुऱ्या करून घेऊया आणि मग लगेच तळायला घेऊ. दहा पुऱ्या करून घेतले. आता तळण्यासाठी गॅसवर कढई गरम करायला ठेवले. तर तेल कसं तापलेलं असलं पाहिजे. आता तेल तापले का हे बघूयात. पिठाचा असा गोळा टाकला की तेल बघा असं तापलेलं असलं पाहिजे. तेल जर कमी गरम असेल ना तर पुरी नीट फुगणार पण नाही आणि तेलकट होईल. आता पुरी टाकताना गॅस हा मध्यमच ठेवायचा. पुरी टाकूया आणि पुरी तेलात अशी बघा हलक्या हाताने तेलात दाबायची, म्हणजे पुरी सर्व बाजूंनी एकसारखी फुगली जाते. बघा कशी टम्म पुरी फुगली. पुरी आता उलटायची आणि गॅस हा कमी करायचा आणि अशाच रंगात पुरी दुसऱ्या बाजूनी पण भाजून घ्यायची. पुरी बघा छान अशी खरपूस दोन्ही बाजूंनी भाजली. चला आता सगळ्याच पुऱ्या अशाच करून घेऊयात.
तर अशा प्रकारे आज आपण मस्त अशी खुसखुशीत मिश्र पिठांची खुसखुशीत तिखट पुरी कशी करायची ते बघितले. एक पुरी बघा, मी तुम्हाला तोडून दाखवते. हे बघा, छान झाले ना, एकदम खुसखुशीत. आणि हे प्रमाण घ्या आणि लगेच करायला घ्या तिखट पुरी. आणि मला कमेंट्समध्ये नक्की सांगा कशी वाटली रेसिपी आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.